रामकृष्ण हरी ध्यास भंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवरात्री विशेष एकदम सुंदर आणि खणखणीत आवाजात दुर्गा मातेचे सुंदर भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा मातेचा डोंगर हिरवा हिरवा गार, दुर्गा मातेचा डोंगर हिरवा हिरवा गार, रात्र दिन वाहे तिथं थंड वार, रात्र दिन वाहे तिथं थंड वार. यारे मिळून सारे जाऊ मार्ग काढीत, यारे मिळून सारे जाऊ मार्ग काढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. लाल लाल साडी तिची लाल लाल चोळी, लाल लाल साडी तिची लाल लाल चोळी, जगत जननी माझी शोभे साधी भोळी, जगत जननी माझी शोभे साधी भोळी. तिच्या कंठी शोभे हार रत्न जडीत, तिच्या कंठी शोभे हार रत्न जडीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. नवरात्रीत नव दिवस तिचा मोठा मान, नवरात्रीत नव दिवस तिचा मोठा मान, लाखो भक्त जाती तिचे गाती गुणगान, लाखो भक्त जाती तिचे गाती गुणगान. कृपा प्राप्तीसाठी जाती भक्त घाम गाळीत, कृपा प्राप्तीसाठी जाती भक्त घाम गाळीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. पायी पायी जाते सारे दर्शनासाठी. पायी पायी जाते सारे दर्शनासाठी. खणा नारळाने सारे भरती गओटी. खणा नारळाने सारे भरती गओटी. जवळ घेई माता देई खूप झोळीत. जवळ घेई माता देई खूप झोळीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.